तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना अशी परिस्थिती महायुतीमध्ये झाली. म्हणजे सत्ता हवी मात्र जागा वाटपामध्ये सगळ्यांना सगळ्या ठिकाणी उमेदवारी हवी आहे. महायुतीमध्ये अजून देखील अशा अनेक जागा आहेत ज्यावर तिढा सुटलेला नाही आणि त्यापैकीच एक जागा म्हणजे Nashik. Nashik हा एक महत्त्वाचा तिढा ठरतोय. हेमंत गोडसे की छगन भुजबळ या दोघांच्या नावांची चर्चा असताना आता या दोघांच्यात तिसऱ्या व्यक्तीची एंट्री झाली आहे. ती तिसरी व्यक्ती कोण आहे? Nashik मधलं गणित यंदा काय असेल? तसेच महाविकास आघाडीच्या राजाभाऊ वाजे यांच्या विरोधात कोणाला उमेदवारी दिली जाऊ शकते? हे सगळंच जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. महायुतीमधला Nashik चा तिढा सुटता सुटत नाहीये. Nashik मध्ये कधीच पुन्हा तो खासदार देण्याची परंपरा नसताना हेमंत गोडसेंनी मात्र दोन वेळा खासदारकी मिळवत ती परंपरा मोडीत काढली आणि पुन्हा एकदा तिसऱ्या टर्मला उमेदवारी मिळावी आणि हॅट्रिक करावी अशी इच्छा हेमंत गोडसे यांची. भाजपाने आणि राष्ट्रवादी अजित पवार गटांनी देखील महायुतीमध्ये Nashik वर ताबा सांगितला. त्याचं कारण स्पष्ट आहे. Nashik मध्ये पंधरा विधानसभा मतदारसंघ आहेत. राजकीयदृष्ट्या जर महाराष्ट्रावर वर्चस्व प्रस्थापित करायचं असेल तर Nashik त्यासाठी महत्त्वाचं आहे, हे सगळ्याच पक्षांना माहिती आहे आणि त्यामुळे Nashik चा गुंता वाढत चालला. हेमंत गोडसे यांचा पत्ता कट करून येथून छगन भुजबळ यांना उमेदवारी देण्यात येणार असल्याची चर्चा होती. Nashik मध्ये छगन भुजबळ की हेमंत गोडसे या दोघांच्या नावांचा विचार सुरू असताना तिसऱ्याच नावाची चर्चा जोर धरते आणि ते नाव म्हणजे अजय बोरस्ते यांचं. हेमंत गोडसे आणि छगन भुजबळ यांचा पत्ता कट करत अजय बोरस्ते यांना यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी Nashik मधून उमेदवारी देण्यात येईल अशी दाट शक्यता वर्तवली जाते. त्यासाठी त्यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्याचं देखील सांगितलं जाते. चैत्र नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं ठाणे येथे अजय बोरस्ते यांना आरतीसाठी बोलावलं गेलं होतं, ते ठाण्यात दिसले होते. आता ज्यांच्याबद्दल आपण बोलतोय ते अजय बोरस्ते नेमके कोण आहेत हे आधी जाणून घेऊयात. अजय बोरस्ते यांचं राजकारण भाजप पक्षातून सुरू झालं. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत त्यांनी काम करत त्यांच्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली, पण भाजपला सोडून नंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. Nashik महापालिकेचे माजी उपमहापौर, तत्कालीन Nashik महानगर प्रमुख म्हणून देखील त्यांनी काम पाहिले. सतरा अठरा वर्षात त्यांनी नगरसेवक, स्थायी समिती सदस्य, महानगर प्रमुख, पालिकेचे विरोधी पक्षनेते असे अनेक पदं भूषवलेत. शिवसेनेमध्ये बंड झाल्यानंतर बावीस नगरसेवक आणि हजारो शिवसैनिकांसोबत शिंदे यांच्या शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला. शिंदे यांनी त्यांना जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी दिली आहे. निवडणुकीत त्यांचं नाव आघाडीवर आता घेतलं जाते. याबाबत माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार अजय बोरस्ते यांना याबद्दल विचारलं असता ते प्रथमतः हेमंत गोडसे यांच्या नावासाठी आग्रही असल्याचं दिसून येते. पण जर शिंदेंनी जबाबदारी दिल्यास आपण नक्की लोकसभा निवडणूक लढू असं देखील ते म्हणालेत. त्यामुळे त्यांना तिकीट मिळेल का, ते टफ फाईट देऊ शकतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता मतदारसंघाचं तिथलं गणित काय त्यावरही एकदा नजर टाकूयात. या ठिकाणी लोकसभेचं गणित पाहायला गेल्यास सिन्नर विधानसभा मतदारसंघात माणिकराव कोकाटे हे अजित पवार गटात आहेत. Nashik पूर्वमध्ये राहुल ढिकले जे भाजपचे आमदार आहेत. Nashik मध्यमध्ये देवयानी फरांदे जे भाजपचे आमदार आहेत. Nashik पश्चिममध्ये सीमा हिरे या भाजपच्या आमदार आहेत. देवळाली विधानसभा मतदारसंघात सरोज अहिरे जे अजित पवार गटात आहेत. तर इगतपुरी विधानसभा मतदारसंघात हिरामन खोसकर जे काँग्रेसचे आमदार आहेत. अर्थात या ठिकाणी भाजपची ताकद जास्त दिसून येते. शिंदेंनी जर अजय बोरस्ते यांना उमेदवारी दिली तर Nashik मध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होण्याची शक्यता आहे. याचं कारण म्हणजे महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटाला ही जागा सुटली असून एकनिष्ठतेचं फळ म्हणून राजाभाऊ वाजे यांना ठाकरेंनी उमेदवारी दिली. शिवसेनेत फूट पडल्यानंतर राजाभाऊ वाजे हे शिवसेनेशी एकनिष्ठ राहिले होते, ते ठाकरे गटातच होते आणि त्याचंच फळ त्यांना मिळाल्याचं सांगण्यात येते. राजाभाऊ वाजे यांच्या राजकीय कारकिर्दीवर नजर टाकल्यास वाजे घराणं सिन्नरमध्ये एक मोठं प्रस्थ मानलं जातं. वंजारा समाजाची ताकद राजाभाऊ यांना मिळू शकते असं सांगितलं जातं. आमदारकीच्या कार्यकाळात असताना त्यांनी मुख्यमंत्री सहायता निधीतून सव्वा कोटीहून अधिक रक्कम औषधोपचारासाठी गरजूंना मिळवून दिली आहे. या माध्यमातून नाशिक लोकसभा मतदारसंघात मराठा वंजारी असं नवीन समीकरण जुळवण्याच्या दृष्टीनं ठाकरे गटाने वाजेंच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केल्याचं दिसून येते. आणि दोन हजार एकोणीस मध्ये देखील अवघ्या दोन हजार बहात्तर मतांनी वाजेंना पराभव स्वीकारावा लागला होता. अशा अनेक सकारात्मक गोष्टी Nashik मध्ये वाजेंनी केल्याचं देखील चर्चा आहे. त्यामुळे यंदा राजाभाऊ वाजे हे महायुतीच्या उमेदवाराला टफ फाईट देऊ शकणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान या सगळ्याबद्दल तुमचं मत काय? महाविकास आघाडीतील राजाभाऊ वाजे यांच्या विरोधात लढण्यासाठी महायुतीतून कोणता उमेदवार दिला जावा आणि कोण असेल Nashik चा पुढचा खासदार, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.